नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
नमस्कार.
Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो.
परभणी शहरातील बसस्टँड बसस्थानक परिसरात या ठिकाणी अखिल भारतीय शिवराज्य सेनेच्या वतीने या ठिकाणी खड्ड्यासाठी खड्डे त्वरित तयार करण्यात यावे, रस्ता करण्यात यासाठी शिवराज्य सेनेच्या वतीने या ठिकाणी आंदोलन करण्यात आलेलं आहे. खड्ड्यामध्ये बसून खड्ड्याची पूजा करून या ठिकाणी आंदोलन करण्यात आलेले आहे. आपल्यासोबत आंदोलन करते आहेत, काय सांगतात ते बघूया.
आम्ही ते खड्ड्यांसाठी आंदोलन केलेले आहे. जागोजागी खड्डे पडलेले, सगळ्या ठिकाणी मी सर्वे केला काल. अक्षरशः ऑटोवाले पण खूप वैतागले. इथले जे वाहतूकवाले आहेत त्यांना त्रास, गाडीवर येणारे आणि बाईकवाल्यांना त्रास, शाळेत येणारे आणि मुलं त्यांना सायकलवर जाणाऱ्यांना त्रास, जे इमर्जन्सी पेशंट आहेत, डिलिव्हरी वॉर्डमध्ये जाणाऱ्या लेडीज आहेत यांना त्रास होतो. हे प्रतिनिधीला का नाही दिसत? का ते आवाज उचलत नाही? जे लोक केंद्र सरकारकडून फंड येतो ते कुठे जातो, कुठे लावतात हे? आज एम I D C बंद आहेत. आपल्या परभणीतले चाळीस टक्के लोक मुंबई पुण्याला शिफ्ट झाले का? सगळ्यात बेरोजगार जिल्हा झाला सगळ्यात. आणि रस्त्याचे काम तुम्ही बोलाल ना, सगळ्या ठिकाणी खूप खड्डे झालेले. मी स्वतः जाऊन आले, मी स्वतः सर्वे केला ना, म्हणून मी मी हा आवाज उचलला. माझ्या संघटनेकडून मी इथे शांत नाही बसणार, मी आमरण उपोषणाला बसणार. यांनी जर परत परत प्रश्न रस्त्याचे प्रश्न मार्गी नाही लावले ना, एक तारखेला मी आमरण उपोषणाला बसणार. सुद्धा ह्याच खड्ड्यांसाठी लढणारे, इथले इथले प्रॉपर राहणारे मला बोलतात की नाही त्यांच्या विरोधात जाऊ नकोस, तुला जागेवर उचलतात. जागेवर उचलायला काही इथले बॉस म्हणजे सगळ्यावर राज्य करणार? जे तुम्हाला सामान्य जनता निवडून देते तर तुम्ही त्यांनाच असं हे करणार का? घाबरणारी मुलगी नाहीये. आंदोलन चालू राहील. आंदोलन याच्यात तरी तुम्ही दखल नाही घेतली रस्त्यांची तर मी आमरण उपोषण करणार.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.